गुलालाचे मानकरी झालते. कारण की मित्रांनो, महाराजचं मोहिल शेठ धुमाळकडे यांचं दुसरं मैदान होते कोरेगाव मैदानामध्ये. घरचा साज पळून गटपास झालता आणि कालच्या मैदानामध्ये उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड यांचा सॉरी यांचा राजा आणि त्याच्यासोबत महाराज पळून गुलालाचे मानकरी झालते. मित्रांनो, पहिलाच गुलाल येऊन दावणी गुलालसाठी प्राप्त झाला आणि गुलाल घेतला. तसंच आपल्याला बकासूर सुद्धा आज श्री दत्त जयंती निमित्त या मैदानामध्ये ओपनचं बैलगाडी शर्यती राणा आणि बकासूर सुद्धा गटपास झालेला आहे. मित्रांनो, टॉपची स्पीड लागला गाडीला, कारण की उगाच त्याला देव म्हणत नाही. जाईल त्या मैदानामध्ये गुलालात राहतो आणि नवीन चेहरा घेऊन फायनलसाठी प्राप्त होतो. कारण की मित्रांनो, आज त्या मैदानात 750 फूट पडला आहे आणि त्या मैदानामध्ये आज आपला देव बकासूर गटपास झालेला आहे. तसंच राहिला प्रश्न महाराजचा. आज मित्रांनो, महाराज आपल्याला कुठल्याही मैदानात पळताना दिसणार नाही. बरेचसे जण विचारत होते कमेंटमध्ये की महाराज कोणत्या मैदानात पळणार आहे, हे आमच्यासाठी माहिती घेऊन या. तर मित्रांनो, महाराज आपल्याला कोणत्याही मैदानात पळताना दिसणार नाही. कारण की मित्रांनो, 2-3 दिवस झाले तेव्हाच आपल्याला महाराज फायनलसाठी प्राप्त झालता आणि त्यांना गुलाला सह मानकरी झालता, त्या मैदानात पळताना दिसला. कारण की मित्रांनो, 2 ते 3 दिवसाच्या गॅपने पळवला. कारण की मित्रांनो, त्याला थोडासा आराम देईन. आपल्याला शक्यतो डायरेक्ट पुसेगावच्या मैदानातच महाराज पळताना दिसणार आहे. त्याच्यावर आपण व्हिडिओ घेऊन येणार आहे. त्याचा पायरा कोण, तुम्ही नक्की जाऊन आपल्या चॅनलवर व्हिडिओ बघा. आपण आज म्हणा किंवा उद्या 100% व्हिडिओ चॅनलवर अपलोड करणार आहे. राहिला प्रश्न विठ्ठल नानाचा तेजा. आपण सकाळची माहिती सांगितली होती मित्रांनो, विठ्ठल नानाचा तेजा कोणत्याही मैदानात पळताना दिसणार नाही. कारण की पैरेकरीच्या नावाची चिठ्ठी असेल तर आपल्याला तेजा पळताना दिसणार. तर मित्रांनो, पैरेकरीच्या नावाने सुद्धा चिठ्ठी नाही आणि आज तेजा कोणत्याही मैदानात दाखल झालेला नाही, आपल्याला पळताना सुद्धा दिसणार नाही.